आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महापालिका क्षेत्रातील धोकादायक झाडांच्या फांद्या तोडाव्यात, लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांची मागणी. सध्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यांमुळे अनेक झाडे उन्मळून पडताना दिसतात. परवा परवाच मिरजमध्ये या झाडाखाली रिक्षा सापडून नुकसान झाल्याची घटना घडली होती. शिवाय या झाडांच्या फांद्याही विद्युत खांबावर आणि तारांवर झुकल्या गेल्याचं पाहायला मिळत आहे. अशा अवस्थेत जर वाऱ्याच्या जोराने एखादी फांदी तुटून या विद्युत तारांवर पडल्यास एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बाबींकडे महापालिका आणि जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. कारण पावसाळा उंबरठ्यावर येऊन ठेपला असतानाही महापालिका क्षेत्रातील या धोकादायक झाडांकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण यामुळे जीवित अथवा वित्तहानी होऊ शकते. शहरांमध्ये अनेक खाजगी मालकीच्या झाडांच्या फांद्या विद्युत वाहक तारापर्यंत वाढलेल्या दिसून येत आहेत. अवकाळी व वादळी वाऱ्यामुळे या फांद्यांचा विद्युत वाहक तारांना स्पर्श होऊन मोठमोठे स्पार्क पडून आग लागण्याच्या घटना घडल्या. दरम्यान सांगलीतील विश्रामबाग, गणपती मंदिर, चांदणी चौक road, Pushpraj Chowk, civil hospital road, college corner आदींसह इतर ठिकाणीही झाडे धोकादायक बनली आहेत. ती ताबडतोब तोडावीत अशी मागणी आज लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांसह आयुक्तांकडे केली आहे.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना व सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना निवेदन दिले. विषय असा आहे की सध्या वादळी पावसाचे दिवस आहेत आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जी मोठमोठी झाडं आहेत त्याचं नुकसान की वित्तहानी होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते. घरांच्यावर, थांबलेल्या गाड्यांच्यावर व मोठमोठे विजेचे खांब आहेत त्या तारांच्यावर पडू शकतं. त्या मागणीचं आमचं निवेदन मान्य करा. आणि मी पण आता या मागच्या झाडाला की धोकादायक झाड किती आहे ते पण पाहावा आणि लवकरात लवकर हे झाडांची फांद्या कापून त्याची छाटणी करावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.